संदर्भातील निवेदन सभागृहा समोर करण्यात आले आहे आता या सर्व सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे आहे अध्यक्ष महोदय माझी विनंती आपल्याला आपण तरी कालची झालेली घटना आपल्या सगळ्यांना माहीत आहे महाराष्ट्राला माहित आहे ज्या आमच्या पक्षाच्या कार्यालयावर ज्या पद्धतीनं भ्याड हल्ला झाला अध्यक्ष महोदय बघा रिॲक्शन रिया अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं आम्ही काल पण आंदोलन केलं अध्यक्ष महोदय आम्ही केलेलं आंदोलन आम्ही मार्गाने महाराष्ट्रात आंदोलन केलं पण या पद्धतीनं पक्षाच्या कार्यालयाची काही गुंड प्रवृत्तीच्या या लोकांनी तोडफोड केली अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दोन तास पूर्वी अध्यक्ष महोदय दोन तास पूर्वी पत्रकारांना माहिती होती दोन तास पूर्वी पत्रकार पोहोचले होते पोलिसांना ही माहिती कशी होती अध्यक्ष महोदय राहुलजी गांधी सोनियाजी गांधी यांच्या फोटोची मोडतोड केली शाही विडंबना केली आणि आपल्याला याही पलीकडे सांगतो अध्यक्ष मोरे कि ज्या खुर्च्या तोडून पक्ष कार्यालयाला पूर्णतः उद्ध्वस्त करण्याचं काम केलं हे कुठली नीती आहे अध्यक्ष मोरे ही कुठली गुंडगिरी आहे म्हणजे बहुमताच्या भरोशावर सत्तेची मस्ती म्हणून जर या पद्धतीने होत असेल तर आपण तिथे बसून आहात महाराष्ट्राच्या या विधानसभेच्या सर्वोच्च स्थानी बसून आहात आपल्याकडून न्यायाची अपेक्षा अध्यक्ष केले की या ठिकाणी सर्व अपेक्षित अध्यक्ष जे जाऊया त्या कलमानलेल्या मुद्दाची नोंद मी घेतलेली आहे आता पुढे जाऊया